फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीचा वारं आता मोठ्या प्रमाणात वाहू लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीचं आपण पाहतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे पॅनल करून 32 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष घेऊन संपूर्ण नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेच्या प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी आणि जनतेच्या समस्याला दूर करण्यासाठी आता पूर्णपणे ताकदीने वार्ड क्रमांक 1 पासून सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात आपण पाहतोय. मी सध्या वार्ड क्रमांक 1च्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार स्नेहाताई सचिन हरपळे यावेळेस आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची संवाद साधणार आहोत. ताई, होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्या परिसरातले कोणते मुद्दे असणार आहेत ज्यावरती आपण लढणार आहात, काय सांगा?
पहिलं म्हणजे पाणी. इथे लेडीजला पाण्यासाठी खूप वन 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 करावी लागते. इथे पाण्याचे टँकर येत नाहीत, पाणी येत नाही. 4-4, 5-5 दिवसांनी पाणी येते, कधी कधी 7-8 दिवसांनी पाणी येते नळाला. त्याच्यामुळे आणि येतं ते येतं, परत गढूळ पाणी येतं. अशा पूर्ण पाण्यामध्ये अळ्या असतात. अशी लोकं आम्हाला व्हिडिओ करून पाठवतात की एवढं पाणी घाण आहे, आम्ही कशी आंघोळ करायची, कसं पाणी वापरायचं. स्किनचे इन्फेक्शन पण व्हायला लागलेत लोकांना ते पाणी वापरून. त्याच्यामध्ये एक आपण हे करणार आहे म्हणजे. आणि दुसरं म्हणजे रस्ते, ड्रेनेज लाईन, हे पहिला आपला तो एक मुद्दा आहे की आपण निवडून आल्यानंतर हे ड्रेनेज लाईन, पाणी, स्ट्रीट लाईट इथं आपण बसवलेले आहेत सगळ्या रस्त्या रस्त्यानी. ड्रेनेज लाईन, पाणी, कचरा गाडी येत नाही 4-4, 5-5 दिवस, ती रोजच्या रोज आली पाहिजे. हे म्हणजे हे मुद्दे आहेत, म्हणजे निवडून आल्यानंतर हे सगळे आपल्याला कामं करायची आहेत लोकांसाठी.
नक्कीच. त्याचबरोबर आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वार्ड क्रमांक 1 मधून अधिकृत उमेदवार म्हणजेच गिरीश भाऊ कैलास बापू ढोरे हे देखील यावेळेस आपल्यासोबत आहेत. ते देखील वार्ड क्रमांक 1 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये थांबलेले आहेत. यावेळेस त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर वार्ड क्रमांक 1 मध्ये मोठे प्रलंबित प्रश्न आहेत, नागरिक प्रलंबित प्रश्नाला त्रस्त झालेले आहेत. मग या प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वात प्रथम कोणत्या पद्धतीचे ठोस पावलं आपण उचलणार आहात, काय सांगा?
ठोस पावलं हे राहतील की त्यांनी सांगितलं जसं पाण्याचं 50% पाण्याचं काम पूर्ण बऱ्यापैकी झालेलं आहे. 50% पाणी हे राहिलेलं आहे की पाणी वेळेवर येत नाही, तर ते वेळेवर येण्यासाठी त्याचे प्रयत्न राहतील की 2 दिवसा, आत्ता 4 दिवसाला पाणी आपल्या भागात आहे, तर ते 2 दिवस, त्याच्यानंतर हळूहळू 1 दिवसाला कसं होईल ह्या दृष्टिकोनातून राहील. दुसरा राहील की आपलं ड्रेनेज, काही भागात ड्रेनेजचा प्रश्न चांगल्या पद्धतीने झालेला आहे, काही भागात राहिलेला आहे. तर तो प्रश्न असा आहे की आता रुपीनगर भागात की रोड छोटे असल्यामुळं तिथं जुन्या लाईनी आहेत आणि बिल्डिंग मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, 4-4 मजली बिल्डिंग झालेले आहेत, तर ते लाईनी बदलणं ड्रेनेजचं, ते चॉकअप वगैरे होतात ते तर राहतीलच, पण ते ड्रेनेज बदलल्यानंतर आणि नवीन लाईन टाकल्यानंतर तो भाग राहणार नाही आहे. आणि प्रामुख्याने रस्त्याचा प्रश्न राहिला आहे. शिवशक्ती चौक ते स्मशानभूमी गंगानगर आणि मेन ट्रॅफिकचा रोड आहे आपला, जो पेट्रोल पंपापासून आपलं खाली फुरसुंगीत जात होतो, तर त्याच्यावर कशा पद्धतीने काम करता येईल. दुसरा एक भाग आहे की पुरंदर कॉलनीमध्ये सांडपाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे की तुकाई दर्शनपासून जे ओव्हरलोडचं पाणी येतं ओव्हरफुल होऊन, ते पाणी पूर्णपणे पुरंदर कॉलनीमध्ये जाऊन थांबतं आहे. तिथं स्लिप होणं, महिला येतात, शाळेचा रोड येतो, तर तो एक पाणी थांबवणं हे प्रामुख्याने आपले मुद्दे आहेत, ते व्यवस्थित झाले पाहिजे, त्यासाठी प्रयत्न.
नक्कीच प्रचार दरम्यान आपण नागरिकांपर्यंत पोहोचत आहात, नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहात. काय वाटतं, होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये जनता आपल्याला साथ देईल?
मोठ्या प्रमाणात साथ देणार आहे, त्यांचा मतरूपी आशीर्वाद आमच्यावर आहे आणि राहणार, आणि त्यातूनच आम्ही 2 तारखेला ते मत करतील आणि 3 तारखेला आम्ही चांगल्या प्रचंड असं बहुमताने निवडून येईल हा विश्वास आहे आम्हाला. आणि त्याच्यानंतरने आम्ही दोघेही एक ताकदीने आम्ही चांगली कामं करू आणि करणार.
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे निवडून आल्याच्या नंतर पहिल्या 100 दिवसामध्ये काय जनतेच्या सेवेसाठी मुबलक कामं करणार, त्याबद्दल काय सांगाल?
आता आम्ही दोघेही नवीन आहेत, पण 100 दिवसात आमच्या मागं आबा असतील, सचिन भाऊ असतील, ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वाचा विषय घेईन तो पाण्याचा घेईल, तो सुरळीत कसा करता येईल. आत्ता 4 दिवसावे 8 दिवसावे तो सुरळीत करण्याचा पहिला प्रश्न आमच्यापुढे आहे.
वाहतुकीचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत, त्याबद्दल काय विचार आहे?
वाहतुकीचा रोड खड्डे बुजवणे, आत्ता तरी सध्या खड्डे बुजवून त्याचे सुरळीत करू आणि त्याच्यानंतरने होणारा तो आहे की नवीन रस्ते बनवणं, ड्रेनेज काम केल्यानंतर नवीन रस्ते मोठ्याने प्रामुख्याने बनले पाहिजे, रुंदीकरण झालं पाहिजे रोडचं, त्याच्यानंतरनी वाहतुकीचा प्रश्न हा कमी स्वरूपात होईल.
ताई, आणखीन एक प्रश्न, एक महिला म्हणून आपण पाहतोय महिला सशक्तीकरणासाठी कशा पद्धतीचे पावलं तुम्ही उचलणार आहात, काय सांगा?
पावलं म्हणजे आता महिलांसाठी मी काय त्यांचे काय प्रश्न असतील ती सोडवीन, त्यांचं म्हणजे काय असं महत्त्वाची काय कामं असतील ती
महिला असुरक्षित आहे असं देखील दृश्य जाणवत आहे, अशा महिलांसाठी काय उपाययोजना आपल्याकडनं?
पोलीस स्टेशनचं आपण हे करू चौका चौकातून, म्हणजे कसं जिकडे गरज आहे पोलीस स्टेशनची, गंगानगरला पण एक पोलीस स्टेशन पाहिजे, तिथेसुद्धा तिकडेसुद्धा आता खूप म्हणजे लोकं घाबरतात अक्षरशः राहायला तिथे. मग त्यासाठी त्या जागेवर म्हणजे आपण पोलीस स्टेशनची हे करू आपण तिकडे लोकांसाठी, म्हणजे जेणेकरून CCTV वगैरे बसवू रस्त्या रस्त्यानी, CCTV गल्ली गल्लीमध्ये अशा गंगानगरला CCTV लावू, लाईटी लावू, लाईटी जिकडे नसतील तिकडे आपण तर लावलेल्याच आहे लाईटी, पण जिकडे अजून कमतरता आहे तिकडे सुद्धा आपण लाईटी बसवून घेऊ.
CCTVचं प्रारूप वाढवू, लाईट,
जनतेची समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबार असं काय होणार आहे का आपल्याकडे?
आता ते त्याच वेळेला आपण ठरवू.
जनता दरबार न करता आम्ही जनतेत उतरून ते कामं करू, त्यांच्या घरोघरी जाऊन प्रश्न सोडवायचा पूर्णपणे प्रयत्न करू. जो आमचा वारसा चालत आलेला आहे कैलास बापूंपासून गणेश आबा असतील, उषाताई असेल, की ते लोकांच्या घरी जाऊन दारात जाऊन, सचिन भाऊ असतील की ते घरी बोलवत नाही आहे, ते लोकांच्या दारात जाऊन प्रश्न सोडवतात आहेत. तोच आम्ही प्रश्न सोडवू, तीच पद्धत आम्ही वापरणार आहे की लोकांच्या दारात जाऊन त्यांच्या अडचणी त्यांना फोन करायची वेळ आली नाही पाहिजे आणि त्यांना आमच्यापर्यंत यायची वेळ आली नाही, आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन ते प्रश्न सोडू.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वार्ड क्रमांक 1मधून अधिकृत असणारे उमेदवार म्हणजेच स्नेहाताई सचिन हरपळे आणि गिरीशभाऊ कैलासबापू ढोरे यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिलेली आहे की होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबार भरवण्यापेक्षा जनतेच्या घरी जाऊन कशा पद्धतीने आम्हाला समस्या सोडवता येतील आणि जनतेचे प्रलंबित प्रश्न कशा पद्धतीने मार्ग लावता येतील याचा आम्ही सर्वात जास्त प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता आमच्या पाठीशी मतरूपी आशीर्वाद देऊन आम्हाला बहुमताने विजय करतील असं देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन्ही उमेदवारांनी दिलेली आहे. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे.